अ, मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की अ, भैरवाप्रमाणेच हा वेताळदेवी एक अ, पूर्ण म्हणजे सरळांबे गावाचाच नसून पूर्ण महाराष्ट्राचा एक ग्रामदैवत म्हणून ओळखला जातो. तर अ, हा वेताळदेव जो आहे तो भूतांचा, प्रेतांचा राजा म्हणून ओळखला जातो, बरोबर. तर अ, जो वेताळदेव आहे, ब्रह्मपुराणात किंवा मत्स्यपुराणात असं लिहिलेलं आहे की हा मांसाहार खाणारा देव आहे, बरोबर. तर अ, याचं याची जशी रचना म्हणजे एक अ, म्हणजे वेताळदेवाची जी मूर्ती वगैरे जे आपल्याला दिसून येते, सहसा एका पाषाणापासून बनवलेले असते या लाकडापासून बनवले असते. आपल्या या सरळांबे गावातील जर आपण अ, वेताळदेव जर बघितला तर ही मूर्ती जी आहे पाषाणाच्या स्वरूपात आहे. अजून अ, ती त्याची सजावट म्हणजे मूर्तीची सजावट अ, शेंदुराने या तांदळाप्रमाणेच केलेली असते. जर आपण जर पाहू शकता इथेची, तर अ, ही जी मूर्ती आहे ती पाषाणाची आणि शेंद्राने सजवलेली आहे. नमस्कार, मी अक्षय अधिकारी, जी टी इन्फो चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे.
अक्षय, अं, जसं काही भैरवाप्रमाणे अं, वेताळदेव स्वामी सरळांबे गावाचे ग्रामदेवता मानले जाते.
बरोबर.
साधारण हे मंदिर अं, कितव्या शतकातलं असावं?
या माहितीनुसार हे जे मंदिर आहे, मीही नाही सांगू शकत की कितव्या शतकातलं असू शकतं. मी जवळपास माहिती काढली मोठ्या माणसांकडे कडून की हे मंदिर कितव्या शतकातलं असू शकतं. तर मंदिर हे खूप जुनं आहे, पुरातन कालातील. म्हणजे त्यावेळेस जे काही हे जे रचना आता तुम्ही जे बघताय ती त्यावेळेस अशी काहीच नव्हती. फक्त ना फक्त एक पाषाण होतं. पाषाणाच्या आतमध्ये ही जी आता जी मूर्ती तुम्ही पाहता ती स्पष्ट नव्हती, त्यावर शेंद्राचा पूर्णपणे लेप होता. जी मूर्ती ती मूर्ती दिसून येत नव्हती. खूप म्हणजे ज- जे वयाने जे मोठे आहेत आमच्यापेक्षा, जे वयोवृद्ध आहेत, त्यांच्याकडून कळालं ही जी मूर्ती ती शेंद्राने झाकली गेली होती, ती कोणाला दिसत नव्हती. काय आहे काय आहे, शेंदूर लावतायत, पाया पडतायत, दर्शन घेतायत, त्या पलीकडे कोणाला काय माहिती नव्हतं. तर असं सांगितलं जातं की एक म्हैस म्हैस येऊन इथे म्हैसीने त्या अं, मूर्तीला एक अं, तिच्या माथ्याने एक धक्का दिला आणि तो शेंद्राचा लेप बाहेर निघाला, त्यातून ही मूर्ती निघाली, असं म्हणजे माणसं सांगतायत सगळे.
अक्षरशः अं, म्हणजे अं, पूर्वज असं सांगतात.
तुम्ही सांगितलं, अक्षरशः अंगावर काटा मारला मारावा असे हे अ, दृश्य आपण दृश्याचं वर्णन केलेलं आहे.
बरोबर. दृश्य तसं आहेच, कारण की ती मूर्ती दिसत नव्हती ना, अचानक दुसऱ्या दिवशी ती दिसते. ती मूर्ती अशी आहे, तिच्यावर शेंद्राचा लेप होता, कोणाला माहित नाही आतमध्ये काय आहे. हा, त्यानंतर मग
अ, ब्रह्मपुराणामध्ये किंवा मत्स्य पुराणामध्ये अ, वेताळ देव हा भूतांचा प्रेतांचा राजा मानला जातो.
हम्म. बरोबर.
तर अ, पूर्वजांप्रमाणे आख्यायिका सांगितली जाते की वेताळ देव हा गावाचं रक्षण करणारा देव आहे.
बरोबर.
असंच या सरळांबे गावाला केव्हा साक्षात्कार घडून आलाय का?
साक्षात्काराची गोष्ट जर बोलायला गेलं तर मग मी माझा अनुभव सांगतो की मला तर नाही अजून आला, पण माझ्यापेक्षा जी मोठी माणसं आहेत त्यांना तो साक्षात्कार झालेला आहे. मी सांगतो तुम्हाला किस्सा की हा जो वेताळ देव आहे की याला अं, भूतांचा राजा मानला जातो. मगाशी मी म्हटलं, तुलाही माहिती आहे की देवाला भूतांचा राजा मानला जातो. तो एक रक्षणकर्ता आहे वेताळ देव. जेव्हा रात्रीच्या वेळेस सगळे काही लोक झोपलेले असतात, बाहेर काय चाललेलं असतं माहित नसतं, सर्वांच्या रक्षणासाठी हा देव वेताळ देव सर्वांसाठी जागा असायचा. जागा कसा? त्याचं वाहन आहे घोडा, बरोबर. घोड्यासोबत त्याच्या हातात एक काठी आणि त्याला एक घुंगरू, बरोबर. तर रात्री तो पूर्ण गावाच्या वेशी गाव गावभर फिरायचा रात्री, घुंग घोड्यांच्या टापांचा आवाज, घुंगरांचा आवाज, त्याच्या काठीचा आवाज, ह्या सर्व आवाज लोकांनी अनुभवलेला आहे. साक्षात्कार सगळ्यांना झालेला आहे. म्हणजे साक्षात्काराची गोष्ट, चमत्काराची गोष्ट हीच की तो त्या घोड्यावर स्वार होऊन जायचा, घुंगरांचा आवाज, काठीचा आवाज, हाच साक्षात्कार म्हणून.
म्हणजेच आपण हिंदू धर्म एवढा पुरातन आहे की कुठेही जरी खोदकाम केलं तरी हिंदूंच्या देवदेवांच्या मूर्त्या का सापडतात, इतर धर्माच्या मूर्त्या का सापडत नाही?
हम्म.
मग याच्यावरून अं, याच्यावरून एक अनुभव येतो की हिंदू धर्म किती असं जुना आहे, किती प्राचीन आहे.
खूप पहिला धर्मच आपला हिंदू आहे. बाकी हे सर्व काय जाती विती हे म्हणजे अं, धर्माच्या बाबतीत बोलणं खूप म्हणजे मला शब्द नाहीत धर्माच्या बाबतीत, निशब्द आहे की कारण की हा धर्म जो आहे तोच खरा धर्म आहे आणि हाच धर्म सर्वांनी स्वीकारला पाहिजे असं मला वाटतंय.
निशब्द. अं, सागर नमस्कार, जी टी इन्फो चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
तसं म्हटलं म्हणजे की सरळांबे गावाचा इतिहास खूप जुना आहे.
हं.
सरळांबे गावाच्या रूढी आणि परंपरा फार जुन्या आहेत. मी असं ऐकलंय की सरळांबे गावाचा जो काही इतिहास आहे, म्हणजे सनदप्राप्त गाव हे सरळांबे गावाला म्हटलं जाते. तर आपण या विषयावर काय सांगू?
हो. म्हणजे तसं बघायला गेला तर अ, सरळांबे गावचा इतिहास जो आहे तो खूपच अ, जुना इतिहास आहे. म्हणजे तसं बघायला गेला तुम्ही तर अ, सरळांबे गावातील मंदिरं जी आहेत त्याच्यापासूनच तुम्हाला म्हणजे कळतं की सरळांबे गाव हे किती जुनं गाव आहे. अ, याचं उदाहरण म्हणजे आपलं अ, पांडवकालीन मंदिर किंवा आपण सातवाहनकालीन मंदिर, याच्याबद्दल थोडासा संभ्रम आहे की नक्की ते पांडवकालीन मंदिर आहे की सातवाहनकालीन मंदिर आहे.
तर अ, अनेक म्हणजे अभ्यास जर केला आपण तर अशा खूप साऱ्या ज्या मूर्त्या या पा पांडवकालीन मंदिराच्या जिथे आहेत ते आपल्याला आजूबाजूच्या महाराष्ट्रातील परिसरात सापडतात. जसं की पुणे शहर वगैरे झालं तर तुम्हाला सेम याच प्रकारच्या मूर्त्या तुम्हाला दिसतील. तर मला तरी असं वाटतं म्हणजे हे खूप जुनं असं मंदिर आहे. त्याच्यामुळे आपल्या गावामध्ये इतर जे सण साजरे होतात त्याला अनुसरून, जसं की आपला बोडवा आहे, हा खूप जुना सण आहे.
म्हणजे बोडव्याच्या रूपाने सरळांबे गावाला खूप जुनी परंपरा लाभलेली आहे.
हो, खूपच खूप खूप नक्कीच. म्हणजे अगदी एवढा जुना सण आहे जो आपल्या गावामध्ये दरवर्षी रंगपंचमीच्या दिवशी साजरा केला जातो. तशाच प्रकारे आज देखील गेल्या अ, अलीकडेच म्हणजे जवळजवळ अ, चार पाच वर्षापासून आपली वेताळाची वेताळाचा जो उत्सव आहे, म्हणजे वेताळाचं मंदिर याचं पुनर्रचना करण्यासाठी त्या अनुषंगाने अ, यापूर्वी जसं काही अक्षयने नमूद केलं की अ, ह्या वेताळाच्या मंदिराचा जो काही जुना इतिहास आहे, जसं वेताळाचं मंदिर अ, म्हणजे जी मूर्ती आहे ती कशी सापडली आणि त्याच्यानंतर हे जे वेताळाचं मंदिर आहे जे कसं बांधण्यात आलं, त्यानंतर अ, म्हणजे त्या वेताळाच्या मंदिरामध्ये खूप अ, कालांतराने बदल करण्यात आले. जे सुरुवातीचं मंदिर होतं, त्याच्यानंतरचं मंदिर आणि आताचं जे जुनं मंदिर होतं त्यानंतर अ, त्याच्यामध्ये काही चेंजेस करण्यात आले. जसं बघू शकता तुम्ही पत्र्याचे शेड वगैरे टाकून त्याचा एक पुनर्रचना जी करण्यात आली. त्याच्यानंतर कळस ज्यावेळी हे केलास आपण त्या वर्षापासून आपण ही <clears throat> वेताळाचा जो उत्सव आहे हा मोठ्या याच्यामध्ये थाटामाटात साजरा करण्यात येतो. पूर्ण गावामध्ये दिंडी निघते, त्यानंतर कीर्तन असतात, भजनं असतात आणि गावातील वारकरी तसेच गावातील जे अ, भाविक लोक आहेत ती या यात्रेचा पूर्ण आणि पूर्ण रूपाने आनंद घेत असतात, दिंडीमध्ये नाचत असतात. सर्वच गाव गावातले लोक जरी आज अ, म्हणजे त्यांच्याकडे खूप कामं असतात, भेंडी वगैरे चालू आहे, तरी पण सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी हा उत्सव जो आहे तो खूप चांगल्या थाटात माटात साजरा करतात.
जसं काय बोडव्याच्या रूपाने जी काही जुनी परंपरा, वेताळ स्वामी महाराजांचा उत्सव, तर त्या व्यतिरिक्त आणखी काय कार्यक्रम राबवले जातात का?
हम्म. अ, आपला बोहडा झाला, त्याच्यानंतर वेताळ स्वामींचा उत्सव, रंगपंचमी त्या दिवशी जोरात साजरी केली जाते. शिवजयंती आहे, आत्ताच आपलं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर झालं, त्याचीही त्याचाही जोरामध्ये कार्यक्रम केला जातो, वार्षिक कार्यक्रम. तसेच या प्रकारे अजून बघायला गेले आपला सप्ताह झाला, सप्ताह सुद्धा जोरामध्ये साजरा केला जातो. असे भरपूर अ, सण आहेत. दरवर्षी दर महिन्याला एकादशी या ठिकाणी को- थाटामाटात साजरी केली जाते, म्हणजे कीर्तन वगैरे असतात.
म्हणजे पूर्ण जो काही एकादशी मंडळ आहे, प्रत्येक एकादशीला कीर्तन, भजन, हरिपाठ या रूपाने.
हो हो.
सरलंबे गावात राबवलं जातं. साधारण याचं स्वरूप कोणत्या स्वरूपाचं असेल?
स्वरूप म्हणजे कार्यक्रमाची सुरुवात अ, बघायला गेलं तर कार्यक्रम हा खूप जुन्या काळातील आहे, बरोबर. पण अ, आता म्हणजे मंदिराला पहिले कळश नव्हता, तर अ, गेल्या पाच वर्षापूर्वी आम्ही त्या कळश कळसाची स्थापना केली. तिथपासून हे कार्यक्रम अगदी उत्साहाने, आनंदाने, सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली, सगळ्यांच्या एकीने पूर्णत्वास नेतोय. तर आपण पाहू शकता की मागं पालखी चालली आहे. पूर्णपणे त्या पालखीचा आनंद लोक आनंद घेत आहेत. म्हणजे पूर्ण गावातून पालखी चालली आहे. सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत पूर्ण दिवस कार्यक्रम असतो. हरिपाठ, भजन, कीर्तन, महाप्रसाद, प्रसाद या सगळ्या गोष्टी म्हणजे एकंदरीत अं, सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम आम्ही करत असतो.